बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतमध्ये आलेला आहे. तर आज तुम्हाला संपूर्ण वसमत तालुक्याचे सर्वात मोठे गणपती मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, आज तुम्हाला संपूर्ण वसमतचे गणपती मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जास्त का मोठा व्हिडिओ बनवणार नाही मित्रांनो, कारण की वसमत तालुक्यामध्ये खूप मोठे गणपती आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खूप चांगले डेकोरेशन केलेले आहे मित्रांनो गणपतीपाशी. तर सर्वात कोणता गणपती मोठा आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं काय मत आहे, म्हणजे कोण्या नगराचा गणपती सर्वात मोठा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला मी ह्याच व्हिडिओमध्ये संपूर्ण वसमत तालुक्याचे गणपती मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. वसमत तालुक्याचा हा संपूर्ण गणपती तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आता श्री बुधानंद गणेश मंडळ या ठिकाणी आलेला आहे. तर मानाचा गणपती आहे मित्रांनो. स्थापना अठराशे एक्याण्णवमध्ये झालेली आहे मित्रांनो. या संपूर्ण गणपतीचा इतिहास तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मानाचा गणपती आहे.
नमस्कार नमस्कार. आपला हा पहिला मानाचा गणपती म्हणजे वसमत मधला पहिला अठराशे एक्क्याण्णव सालीची जी स्थापना आहे ते स्थापनेचा आणि पहिला आपला मानाचा गणपती हा बोधानंद गणेश मंडळ, श्री बोधानंद गणेश मंडळ इथे प्रतिवर्षाप्रमाणे दरवर्षी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि आपल्या धर्माच्या संस्कृतीला जपून हा पहिला मानाचा जो गणपती आहे तो प्रत्येक आपले सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या या गणपतीच्या उत्सवामध्ये दहा दिवसामध्ये विविध कार्यक्षेत्रामध्ये आपले कीर्तन, प्रवचन, त्याच्यानंतर गणेश याग, त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे पाठ असं या मंडळामध्ये आपण करत असतो.
हा हा
तर याही वर्षी आपण गणपती अथर्वशीर्षाचे सहस्र आवर्तन की जेणेकरून आपल्या प्रत्येक मंडळाची किंवा जे जे आपल्या वसमतमध्ये नगरीमध्ये असेल त्या सगळ्याच मंडळींना आपल्या धार्मिक संस्कृतीप्रमाणे कुठला तरी एक संस्कृती जपली पाहिजे, म्हणून आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे जे पाठ असतात ते पाठ आपण प्रत्येक मंडळाकडे करायला पाहिजे आहे.
असं काही नाहीये की केलेच पाहिजे, पण धार्मिक संस्कृती आणि मंत्रोच्चार केल्यानंतर त्या मूर्तीची एक शक्ती वाढते, तेज वाढतं, त्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होतं. आणि हा बाप्पा जो आहे तो नवसाला पावणारा बाप्पा आहे. म्हणजे आपल्या वसमत नगरीमधला पहिला गणपती हा नवसाला पावणारा वसुमती नगरीतला पहिला गणपती आहे. बो-, श्री बोधानंद स्वामी गणेश मंडळ. दहा दिवसामध्ये धार्मिक कार्यक्रम आणि इतकी छान मिरवणूक, पहिला मानाचा सत्कार हा घेऊन आपली सुशांततेत सुव्यवस्थितमध्ये कुठल्याही मंडळाला त्रास न होता, त्रास न देता सगळ्यांची काळजी घेत हा मंडळ आपला दरवर्षीप्रमाणे उत्सव साजरा करत आहे. यावर्षी दोन हजार पंचवीस मधला हा गणेश उत्सव साजरा होत आहे. जय गणेश. बोधानंद स्वामी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो मी पाहू शकते या ठिकाणी भोईगलीमध्ये भोई भोईगलीमध्ये आहे मित्रांनो मित्रांनो श्री मच्छिंद्रनाथ गणेश मंडळ आहे. तर या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. संपूर्ण पाऊस पाहू शकता, पाऊस चालू आहे. संपूर्ण कपडे भिजलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला गणपती मी दाखवण्याशिवाय मी घरी जाणार नाही. संपूर्ण गणपती एकाच व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मच्छिंद्रनाथ मग तर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण तुम्हाला गणपती मी दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर मित्रांनो पाहू शकता महादेव महादेवाची पिंड आहे. खूप सुंदर गणपती आहे. तर तुमचं म मत सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर कोणता गलीचा गणपती चांगला आहे ते कमेंटमध्ये सांगा. कोण्या गणपती डेकोरेशन चांगले केलेलं आहे ते पण सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. मच्छिंद्रनाथ गणेश मंडळ आहे मित्रांनो, भोईगली आहे वसमतमध्ये ती.
मधला एरिया.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी स्वानंद कॉलनीमध्ये आलेला आहे. ह्या ह्या गणपतीपाशी मित्रांनो खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन मी संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि गणपती कोणता आवडते ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. वसमतचे स्वानंद कॉलनी आहे, त्या कॉलनीचा गणपती आहे. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. जास्त मोठा मित्रांनो व्हिडिओ होणार नाही, अर्ध्या एक घंट्यात व्हिडिओ होईल. मित्रांनो कमेंटमध्ये सांगा वसमत तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पाहू शकता संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
याच्यावर आलं बघा, त्याच्यावर नाही आलं.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी वसमतच्या चिंतामणी या गणपतीपाशी आलेला आहे. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कसे डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं फोटो लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही दोन्ही बाजूला पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो लावलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी पाहू शकता हे इथून सुरुवात करतो. मित्रांनो कोणता गणपती मित्रांनो कोणता गणपती चांगला वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. दोन्ही पण दोन्ही साईडला पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो लावलेले आहेत एंट्री गेटला. एंट्री पाहू शकता या ठिकाणी समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराज आहेत भवानी तळवार देताना मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज अभिषेक करताना आहेत फोटो.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही जिजामाता यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज.
आली तरी काय मग
तर दोन्ही साईडनं मित्रांनो आहेत.
जाय आली थांबा की तुम्ही शूट मध्ये तर थांबा की जाऊन तिथं काय कॅमेराकडे पाय.
तर या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज आणि एक म्हणजे संपूर्ण फोटोमध्ये मित्रांनो प्रत्येक प्र-, प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही औरंगजेबच्या मित्रांनो संघ हे युद्ध झालं होतं. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आतडे बाहेर काढले होते, तिथला प्रसंग थोडा दाखवलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता दिल्लीपासून दिल्लीमधून महाराज गेले ते, त्या ठिकाणचा एक प्रसंग आहे. खूप चांगला मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज, शिवाजीराजे भोसले यां खूप चांगले मित्रांनो डेकोरेशन केलेले आहे. दोन्ही प-, दोन्ही साईडला पण छत्रपती शिवाजी महाराजांचं थोडं प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो खूप रांगोळी पण काढलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता इथं रांगोळी पण काढलेली आहे, खूप चांगली रांग-, रांगोळी काढलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मागीलच्या दोन हजार चोवीसचा स्वानंद कॉलनीतला गणपतीचा मित्रांनो या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे गणपतीची, तुम्ही पाहू शकता. गेल्या वर्षी स्वानंद कॉलनीतला गणपती आहे मित्रांनो, त्या गणपतीची मित्रांनो रांगोळी काढलेली आहे या ठिकाणी. या गणपती गण-, गणपतीच्या समोर ठेवलेली आहे, खूप चांगली रांगोळी काढलेली आहे मित्रांनो. मन्मथ रा-, रांगोळी आर्ट आहे, आर्ट आहे मित्रांनो, आपल्या वसमतमध्ये आहेत. नंबर पण घ्या तुम्ही मित्रांनो. खूप चांगला गणपती आहे, तुम्ही समोर पाहू शकता. खूप चांगली डी-, अं, हे केलेलं आहे मित्रांनो, डेकोरेशन केलेलं आहे. खूप चांगला सुंदर गणपती आहे. अं, गणपतीच्या मित्रांनो एंट्री पॉईंटला छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण, अं, प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता खूप चांगला गणपती आहे मित्रांनो. एक नंबरला रँकिंगमध्ये एक नंबरला एक गणपती राहील आपल्या चॅनलवर. खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप चांगलं डि-, डेकोरेशन केलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आणि गणपती मित्रांनो एक नंबरला रँकिंगमध्ये आहे, खूप चांगले डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. वंतारा या, या गणपतीपाशी आलेला आहे, या ठिकाणी पाहू शकता. आतमध्ये गणपती आहे, तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. मित्रांनो कोण्या नगरचा गणपती चांगला वाटते तर कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो मी आता या ठिकाणी मोंढ्याचा राजा गणेश मंडळापाशी आलेला आहे मित्रांनो. खूप हे वसमत वसमत तालुक्यामध्ये सर्वात मोठा हा गणपती आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा वसमत तालुक्यामध्ये सर्वात मोठा आणि सुंदर गणपती कोणता आहे ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर तुम्ही पाहू शकता एंट्री गेट, एंट्री गेट आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांची. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही दोन हजार चोवीस दाखवतो तुम्हाला एक मिनटं. मित्रांनो मी आता आतमध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन हजार एकोणीसपासून या ठिकाणी दोन हजार एक एकवीस एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण गणपतीचे फोटो लावलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो दोन हजार एकोणीसमध्ये गणपती असा होता, दोन हजार वीसमध्ये असा होता मित्रांनो. पाहू शकता गणपती संपूर्ण मागलचे मागलच्या वर्षाचे गणपती संपूर्ण या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. तुम्हाला दाखवतो. दोन हजार एकवीसमध्ये मित्रांनो हा गणपती बसवला होता. दोन हजार बावीसमध्ये मित्रांनो आणि दोन हजार तेवीसचा गणपती पाहू शकता तुम्ही.
दोन हजार वीसचा आहे.
तर मित्रांनो इन एंट्री पॉईंटलाच आत्मा बॅनर लावलेले आहेत. तर दोन हजार चोवीसचा मित्रांनो गणपती पाहू शकता तुम्ही.
नाही आपण गेले.
तर एक मित्रांनो पाहू शकता समोर तुम्ही मोंढ्याचा राजा मित्रांनो सर्वात मोठा वसमतचा गणपती आहे. तर खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुमचं मत सांगा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी मी विशाल गणेश गणेश मंडळापाशी आलेला आहे.
हे इथं कोण आहे रे?
तर खडकाळी कोणता खडका
काळी पेटी आणून दे बरं.
खडकावरचा.
खडकावरचा राजा म्हणून ओळखीचा मित्रांनो पाहू शकता तुम्ही. खूप सु सुंदर गणपती आहे. तर कमेंटमध्ये सांगा गण गणपती कसा वाटला.
इकडं पळायला गाडी बघू. ए इथं कोण लहान लेकरू रे? काडी पेटी इकडे आणली इकडे दे बरं मला. गणपतीच्या दिवाला लावून काडी पेटी पाण्यात पडली, खराब झाली. हे ईशा, इथून काडी पेटी आणून दे ना.
ते का आहे?
दे ना हा.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी मी आता भट्टी गलीमध्ये आलेला आहे. तर पाऊस मित्रांनो चालू आहे, एकसारखा पाऊस चालू आहे. तरी मग मित्रांनो पावसामध्ये तुम्हाला संपूर्ण वसमत आपले वसमत तालुक्याचे गणपती दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्या ठिकाणी पाहू शकता मी आता भट्टी गलीमध्ये आलेला आहे. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कोण्या गलीचा गणपती चांगला आहे. तर मित्रांनो आता मी या ठिकाणी सोमवारपेठमध्ये आलेला आहे. सोमवारपेठचा राजा आहे मित्रांनो, खूप चांगला सुंदर गणपती आहे, तुम्हाला दाखवतो. खूप खूप मोठा गणपती आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण वसमतचे गणपती आहे ह्याच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एक न म्हणजे रँकिंग करा मित्रांनो या दहापर्यंत, तर कोणता सुंदर गणपती आहे, एक नंबरला कोणता गणपती ठेवायचा आहे ते तुमच्या मनावर आहे, कमेंटमध्ये सांगा. खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. सोमवारपेठचा राजा आहे मित्रांनो. मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल ते चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.
चला काय हरकत नाही. नीट बसा रे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता श्रीनगरमध्ये आलेला आहे. इथून तुम व्हिडिओ मित्रांनो सुरुवात सुरुवात करणार आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त सर्वात मोठे गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आमच्या गल्लीचं नाव बघा.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आता मी भैरजीनगरमध्ये आलेला आहे. तर तुम्हाला वसमतचे संपूर्ण गणपती एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे थोडं जास्त का मोठा व्हिडिओ बनवणार नाही मित्रांनो, कारण की वसमत तालुक्यामध्ये खूप गण गणपती आहेत. ते संपूर्ण गणपतीचा व्हिडिओ बनवायचा असल्यामुळे जास्त काही मोठा लांब व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार नाही. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो भैरजीनगरचा गणपती आहे, तर तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, वसमत तालुक्याचा सर्वात मोठा गणपती कोणता आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी आता संपूर्ण वसमतचे गणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेवटचा गणपती राहिलेला आहे मित्रांनो, ओंकारेश्वर मित्रमंडळ. अं, खूप चांगलं मित्रांनो लोकेशन आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, बसण्यासाठी या ठिकाणी खुर्च्या पण ठेवलेल्या आहेत. खूप चांगलं देवस्थान आहे. देव देवस्थानाच्या समोर मित्रांनो ओंकारेश्वर मित्रमंडळ वसमत, तुम्ही पाहू शकता. खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, वसमतचे संपूर्ण गणपती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोणता गणपती रँकला रँकला ठेवायचा तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आतमध्ये जाऊन तुम्हाला कसं डेकोरेशन केलेलं आहे ते संपूर्ण दाखवतो. अं, तुम्हाला अं, देवाचं दर्शन करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही आशेगावच्या आशेगाव ते अं, त्या रो रोडच्या बाजूला मित्रांनो हे लोकेशन आहे, तुम्ही येऊ शकता. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, वसमतमध्ये सर्वात मोठा ओंकारेश्वर महाराज आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खूप उंच आहे. मित्रांनो, कोणता गणपती एक नंबरला रँकिंग ठेवायची ते कमेंटमध्ये सांगा. खूप उंच गणपती आहे मित्रांनो. मित्रांनो, इथंच व्हिडिओ थांबवतो. अं, तर मित्रांनो, वसमत तालुक्याचे संपूर्ण गणपती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला वसमतचे संपूर्ण गणपतीचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. तर कोणता मित्रांनो गणपती विसरून राहिला तर मनापासून तुम्हाला सॉरी म्हणतो. विसर्जनाच्या व्यक्ती मित्रांनो तो संपूर्ण गणपती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाऊस चालू असल्यामुळे मी काय जास्त गणपती दाखवलेले नाही, तर दाखवले तेवढे मित्रांनो. कोणता गणपती विसरून राहिला तर मनापासून सॉरी म्हणतो मित्रांनो. विसर्जनच्या दिवशी संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला मी. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो आणि कोणता गणपती एक नंबर रँकला ठेवायचा ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा कोणता गणपती सुंदर आहे, डेकोरेशन कोण्या गणपती चांगलं केलेलं आहे ते तुम्ही सांगा मित्रांनो. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.